आपण माथा जास्त टेकतो. अशा या संतांपैकी जसं आपण गुणगान गायलं स्वामी समर्थांचं, शंकर महाराजांचं, गजानन महाराजांचं आणि तदनंतर आता सांगते सरती श्री साईबाबांचं गीत गातोय. या गीतादरम्यान बोलताना प्रत्येक ठिकाणी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जर बोललो असेल तर वेगळा अनुभव आला, कोणाच्या घरामध्ये बोललो असेल तर वेगळा अनुभव आला, वेगळी चाल झाली. जसं साईनाथाची इच्छा होती तसं झालं. थोडस टेम्पो मध्ये आमचं 19-20 होतं तर गोड मानून घ्या. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय.
ज्यांनी योग केला ते योगेश्वर झाले. आणि योग तेव्हा होतो जेव्हा आपण आपल्या पाठीच्या कण्यामध्ये ताठ उभं राहतो आणि तेव्हाच आपल्याला समाजासमोर ताठ उभं राहता येतं. तर सगळ्यांनी ताठ मानेने आणि ताठ कण्याने उभे राहा. मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
माझ्या साईंना भेटाया
तुम्ही येता का?
साई बाबा की.
आवाज बसल्या कारणाने गाण्याला तितका न्याय देता नाही आला, म्हणून उपस्थित श्रोत्यांना मी तुमच्या समोर क्षमा मागतो की त्या गाण्याला मला फारसा न्याय द्यायला मिळाला नाही. नंदू शहा आणि नमिता दुखंडे, नंदू शहा आणि सुनील दुखंडे यांच्याकडनं रोख 100-100 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. शिवमहाकाल भजन संध्या आपलं शतशः ऋणी आहे. आणि ज्याप्रमाणे एखाद्या मंगल कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या नावाने होते, तसंच अशा काही गाण्यांची सुरुवात भजनाची, सॉरी सुरुवात नाही, सांगता ही गवळणीने होते. कृपया आवाजाकडे लक्ष असू द्या, भजनी मंडळ आपणच लक्ष देत नाही. तर सांगता ही गवळणीने होते.
गवळणी होते आणि सगळ्यांना माहिती आहे. हॅलो, त्यांना आवाज येतोय माझा व्यवस्थित? इथपर्यंत नाही हो ना? आता सगळं झालं, हत्ती गेला ना शेपूटच राहील. तर अखंड जगाला प्रेमाचा संदेश देणारा तुमचा आमचा कान्हा योगेश्वर, श्रीकृष्णांनी लीला केली म्हणून लीलाधर झाले आणि भगवान शिवशंकरांनी गंगा धारण केली म्हणून गंगाधर झाले. तर या संपूर्ण ब्रह्मांडाला प्रेमाचा संदेश देणारा कान्हा याच्या गवळणी ऐकताना काय मजा येते ती आवरच. त्यामुळे श्रोतेगण, तुमच्या समोर जी गवळण गातोय ती जरा शांत चित्ताने ऐका.
माईक जाणार नाही ना? माईक जाणार नाही. मोबाईल ओपन झाला.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. राधे राधे
राधे राधे.
ओ ठाकूर जी की
जय.
सर्वप्रथम एक छोटस बोलू इच्छितो मी की अजूनपर्यंत आपल्या आपल्यामध्ये संभ्रम आहे की राधा खरे जन्माला आली होती की नव्हती आणि खरंच राधा श्रीकृष्णाची प्रियसी होती की नव्हती. कुठे कुठे प्रमाण आहे की श्रीकृष्णाचा जन्म होण्याच्या 12 वर्ष अगोदर राधेचा जन्म झाला. मग दोघा जणांचं प्रेम जुळलं तरी कसं? मग जर देव इकडे राहत होते आणि राधा तिकडे राहत होती फरलांग भर लांब, तर मग दोघांचं प्रेम जुळलं तरी कसं? तर सगळ्यांना मी सांगू इच्छितो की राधा हा एक संस्कृत शब्द आहे. रा म्हणजे हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी.
तुमची बासरी वाजवायची वेळ निघून गेलेली आहे. तुमची राधा इकडे मागे बसलेली, तुम्ही तिकडे नका बघू. आमच्या परिवारामध्ये सगळ्यात मोठं स्थान जे असेल ती आमची बहीण आईसारखी माया लावते आणि कधीच आम्हाला उपाशी पोटी घरी जाऊन देत नाही. काहीतरी तिच्या हाताने खाऊ घालते आणि आमचे दाजी रोज खातात नवीन नवीन भाजी. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, शिवमहाकाल भजन संध्या हे इथपर्यंतच मर्यादित नसून आमचा परिवार आहे, एक परिवार आहे. जरी आमच्या आई आणि वडील एकत्र जरी नसले, जन्मदाते, तरी अखंड ब्रह्मांडाला जन्म देणारा भगवान शिवशंकर आणि सगळ्यांवरती माया करणारी महाभगवती महाकालेश्वरी हेच आमचे मायबाप. नंदू शहा आणि भावेश पितळे यांच्याकडनं शिवमहाकाल भजन संध्या यांना 200 रुपयाचं, 100-100 रुपयाचं रोख पारितोषिक मिळालेलं आहे. तर महाकाल भजन संध्येकडनं मी त्यांचे शतशः आभार व्यक्त करतो. आणि
प्रदीप पितळे.
एक गवळण घेऊया ना. प्रदीप भाऊ पितळे यांच्याकडनं 100 रुपयाचं रोख रक्कम बक्षीस मिळालेलं आहे. भजनी मंडळ आपलं शतशः ऋणी. मूड आलाय, सगळ्यांना मूड आलाय.
कृपया लक्ष असू द्या. कधी फ्लोमध्ये इतकं बोलत मी, मला खूप बोलायचं वाटतंय की आजवर श्रीकृष्णाच्या हातामध्ये आणि ओठांना जी तुम्ही मुरळी बघितली असेल, त्या मुरळीचा आणि खंडोबाच्या मुरलीचा जवळचा संबंध आहे. त्यावेळेस श्रीकृष्णाने वचन दिलं होतं की तुला मी मुरळी म्हणून माझ्या ओठाशी लावेल. आणि रुक्मिणी माता नेहमी तक्रार करायची का हे श्रीकृष्णा, हे लीलाधरा, माझ्यापेक्षा पण प्रिय तुझी ती मुरळी आहे, माझी दुसरी सवत आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच, जी खंडोबाची मुरळी आहे ती श्रीकृष्णाची मुरली झाली. किती पाहिलं मी गवळणी, किती पाहिलं मी गवळणी, तू ग एकच नंबर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर,
कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिलं मी गवळणी, तू ग एकच नंबर, किती पाहिलं मी गवळणी, तू ग एकच नंबर,
कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर.
या कुंजवनात रूप भरली गळ्यात,
तुझा रंग रूप राधे
कसे भरले डोळ्यात,
तुझा रंग रूप राधे कसे भरले डोळ्यात,
तुझे रंग रूप राधे कसे भरले डोळ्यात,
तुझा रंग रूप राधे कसे भरले डोळ्यात.
किती पाहिलं मी गवळणी, किती पाहिलं मी गवळणी, तुझं एकच नंबर, कशी शोभून दिसते
राधा गवळ्याची सुंदर, शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर.
मन माझं कसं बसलंय गुंतून,
तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुंतून.
निळ्यात फाटलं चंद्र सारखं हे आसमान,
निळ्यात बादल चंद्र सारखं आसमान,
निळ्यात फाटलं चंद्र सारखं हे आसमान,
निळ्यात बादल चंद्र सारखं आसमान.
किती पाहिलं मी गवळणी,
गवळणी
कशी कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. राधे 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 राधे. इथे उपस्थित असलेल्या अखंड कान्हांना राधे राधे. सगळे कान्हाच आहेत. मी कान्हा नाही बोललो, कान्हा बोललो. नंदुशहा ओंकार हरड आणि संतोषजी हरड यांच्याकडून 100 100 100 असं 300 रुपयाचं रोख पारितोषिक मिळालेलं आहे. शिव महाकाल भजन संध्या आपलं सदस्य ऋणी आहे. या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता झालेली आहे, कार्यक्रम समाप्ती झाली अशी मी घोषणा करतो. आणि परत एकदा अशोकराव पतंगे काका यांच्याकडनं 100 रुपयाचं रोख पारितोषिक शिवमहाकाल भजन संध्या यांना अर्पण. उपस्थित सर्व श्रोत्यांना कुठलं घ्यायचं?
जय जय महाराष्ट्र माझा सेट आहे.
नाही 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 नाही,
नको.
विषय नाही, प्रॅक्टिस नाही.
नाही, जे असेल ते, जे रेडी आहे ते, जे असेल ते, जे सेट असेल ते.
नाही, आम्ही हे नंतर एंडिंगला सांगतो. झाल्याशिवाय सांगता आमचे त्यांचं एक चाललंय, ते एक
हा चालेल चालेल, मग थांबा जरा, थांबा थांबा. बोल बोल, तुझी फरमाईश बोल.
नाही, एक फरमाईश आलेली आहे खंडोबाचं जागरण.
तू पकड, मी तो वाचतो, ती वाचतो मग.
आणि या जागरणाला सगळेजण सगळ्या देवांना आपण बोलवण करता आमंत्रण देतो आणि कानाकोपऱ्यातनं प्रत्येक देवाला या गाण्यामध्ये आपण आवाज देतो.
जागरण करते त्याच्यानंतर मी वाचतो, तू ये पकड. नाचत नाही रे तू, दोन्ही नाही आहे.
आपले भजनी मंडळ कार्यकर्ते अजून आपली सांगता झालेली नाहीये. 2 मिनिटं मला जरा फोन करू द्या, अति महत्वाचा कॉल मला आला होता.
मोबाईल चालू आहे का बघू ना.
बघ ना, समोरच आहे, समोरच आहे इथे, इथे टीव्हीच्या सॉकेटवर आहे, बघ ना.
इथे उपस्थित प्रेक्षकांच्या इच्छेने एक सांगतेचं गाणं पुन्हा एकदा होत आहे आणि छान जेजुरीचं गाणं होत आहे, तर पाहूया.
कृपया भजनी मंडळ, भजनी मंडळ सावधान, भजनी मंडळ सावधान, नो विश्राम, सावधान. दाजी घ्या बसून. हा,
उद्या ये ना, उद्या उद्या ये ना.
क्लिअर. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांनी ज्यांनी कुळामध्ये जन्म घेतला त्याचा कुलाचा कोणीतरी अधिपती असतो, कुलाचा भगवंत असतो, देवी असते.
मयूर
कुलाचार आणि कुलधर्म करा. उभ्या आयुष्यामध्ये माझा शब्द आहे, तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. पण आजकाल असं झालेलं आहे, कृपया कोणी मनावरती घेऊ नका. मी समाजाच्या मध्ये जे घडतंय ते सांगतो की घरातल्या आई बापाला आपण उपाशी ठेवतो आणि बाहेर कॅमेऱ्यामध्ये दुसऱ्यांच्या आई बापाला आपण जेवण चारतो, बरोबर? तसंच कुलदैवत आणि देवी आपली उपाशी आहेत आणि आपण इथे लाख देव जरी पूजले तरी आपल्याला काही फायदा होणार नाही. ही सगळ्यांनी तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. आनंदाचा पांडव सिस्टर्सना मी विनंती करतो, तुम्ही एवढा वेळ तिला भजनाचा तुम्ही कार्यभाग होते, पण तुम्ही बाजूला ऐकून मजा घेत होते. तुम्ही शेवटचं जे आहे गाणं देवाचं सोबत बसा, कारण की तुम्ही सुद्धा कुठेतरी या भजन संध्येचा एक अविभाज्य घटक आहात. हॅलो हॅलो,
कोणता?
येळकोट येळकोट सदानंदाचा मणिमल्ल संहारक श्री मार्तंड भैरवाचा. छोटीशी कथा आठवली म्हणून पटकन गाण्या गाण्यामध्ये फ्लो फ्लो मध्ये बोलून जातो. भगवान शिवशंकराला सगळ्यात प्रिय भस्म, भगवान शिवशंकराला सगळ्यात प्रिय भस्म आहे. मग हरिद्रा, जिला आपण हळद म्हणतो, ही हरिद्रा नावाची एक स्त्री होऊन गेली, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि तिने भगवान शिवशंकराकडे विनंती केली होती का, हे भगवान शिवशंकरा तुम्हाला धारण कर. तेव्हा शंकरांनी सांगितलं होतं की हे माझं वैराग्य रूप आहे. जिसने शिव को पूजा वो योगी बन गया और जिसने शंकर को पूजा वो भोगी बन गया. तर भगवान शिवशंकरांनी सांगितलं होतं की तू हरिद्रा म्हणून या आता निर्माण झालीस तर ह्या अवतारामध्ये मी तुला स्वीकारू शकत नाही, पण ज्या वेळेस मी खंडोबाचा अवतार धरल त्यावेळेस हा भस्म सोडून फक्त तुझ्या हळदीचाच मला मान राहील. म्हणून म्हणतात जेजूरगडावरती जी आपण हळद वाहतो ती हळद नसून सोनं आहे. आणि जरूर त्या भगवंताचं सोनं आणून आपल्या घरामध्ये ठेवावं का, तर आपले बाल गोपाळ, आपले आई वडील, आपले मित्रमंडळ, अतिष्ठ हे सगळेजण आनंदी आनंदात राहावे, गुण्या गोविंदात नांदावे. ओ जेजुरीच्या खंडेराया जागराला
जेजुरीच्या खंडेराया जागराला
वाईच्या सुवर्णराया जागराला
वाईचा सुवर्णराया जागराला
कोल्हापूरची लक्ष्मी तू जागराला
कोल्हापूरची लक्ष्मी तू जागराला
माहुराची रेणुका देवी जागराला
माहुराची रेणुकादेवी जागराला
तुळजापूरची भवानी तू जागराला
तुळजापूरची भवानी तू जागराला
उज्जैनीच्या महाकालेश्वर जागराला
उज्जैनीच्या महाकालेश्वर जागराला
काशीचा तू कोतवाला जागराला
काशीचा तू कोतवाला जागराला
वसरणीचा भैरी देवा जागराला
वसरणीचा भैरी देवा जागराला
वानखेड्याची महाकाली
वानखेड्याची महामाई जागराला
कानुराची
कानुराची वेदाबाई जागराला
येरमाळ्याची
येरमाळ्याची येडूसरे जागराला
येरमाळ्याची
येरमाळ्याची येडूसरे जागराला
पांढरची तू काळूबाई जागराला
पांढरची तू काळूबाई जागराला
गडा वाजे चौघडा, वाजे चौघडा, पुन धरती ही पलीकड गरजे. क्षमा करा, रस्ता गेला. खूप सुंदर चाललो होतो, मध्येच मला जरा हे झालं, गडबड झाली, क्षमा मागतो. येळकोट येळकोट आनंदाचा मणिमल्ल संहारक श्री मार्तंड भैरवाचा
जय मल्हार. येळकोट. येळकोट.
शिव सदानंदाचा.
येळकोट.
बोलो बोलो अपने अपने माता पिता की बोलो बोलो अपने अपने गुरु की सनातन धर्म की सियावर रामचंद्र की बजरंग बली की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय. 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 जय.
येळकोट येळकोट.
राधे राधे राधे.
बालमित्र मंडळ कासार आळी यांचे संस्थापक प्रदीप पितळे यांच्याकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक शिवमहाकाल भजन संध्येला आलेला आहे. नंदू शहा आणि ओंकार हरड यांच्याकडनं 100-100 रुपये रोख रक्कम पारितोषिक मिळालेला आहे. शिवमहाकाल भजन संध्या आपल्या शतशः ऋणी आहे. अशीच माया राहू द्या. हर महादेव.
शिवमहाकाल भजन संध्या चे बालमित्र मंडळ कासार आळी शहापूर कासाराळीच्या महाराजा तर्फे सहर्ष स्वागत या ठिकाणी. आणि खूप सुंदर अशी ही सेवा गणरायाच्या चरणी त्यांनी अर्पण केलेली आहे. तर आमच्या मंडळाचे धगाडीचे कार्यकर्ते मयूर पतंगे म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर आठवण व्हावी. तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
सगळ्यात आधी पार्थ पितळे यांच्याकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक शिवमहाकाल भजन संध्येला अर्पण झालेलं आहे. मंडळ त्यांचं शतशः ऋणी आहे. हा, अच्छा, राजू शाह आहे का? ओके. नंदू शहांचे भाऊ राजू शाह यांच्याकडनं रोख रक्कम मिळालेली.